मराठेशाहीतील एक पराक्रमी वीर. यांची मुख्य कामगिरी उत्तर हिंदुस्थानात 1756 ते 1761 या कार्यकाळात आपल्याला आढळते. हे वीर पानिपतच्या लढाईत मराठ्यांच्या सैन्यात एका पथकाचे सेनापती होते. ते वीर म्हणजे पेशवे बाजीराव पहिले आणि मस्तानी बाईसाहेब यांचा मुलगा शमशेर बहादूर. तसं त्यांचा दुसरा विवाह निमगिरीकरांच्या मेहरबानशी झाला होता. त्यांना अली बहादूर किंवा कृष्णसिंग नावाचा एक मुलगा होता. शमशेर बहादूर हे पेशव्यांच्या फौजेत सरदार पदावर होते आणि त्यांच्या शौर्याबद्दल सैन्यात त्यांचा मोठा लौकिकही होता. मराठा आणि अफगाणचा अब्दाली यांच्यात झालेल्या पानिपतच्या तिसऱ्या लढाईत म्हणजे 1761ला त्यांचा सहभाग होता. अब्दालीच्या विरोधातील या मोहिमांसाठी त्यांना बोलवण्यात आले होते. या रणसंग्रामात विश्वासराव पेशवे गोळी लागून धारातीर्थी पडल्यानंतर सदाशिवराव भाऊ पेशव्यांनी गिलीचाला खासनिशी मारण्याचा निश्चय केला. शमशेर बहादूर यांना भाऊंनी सोबत घेऊन पुढे होऊन झुंज दिली. यात अब्दाली व रोहिला यांनी माघारी फिरून यमुनेच्या तीराच्या बाजूने 2 कूस ते दूर पळाले होते. नजीब खानने अंबारीच्या हौदातून उतरून आणि दुंदेखान रोहिल आणि अहमद लंगडी यांनी उजव्या बाजूला असलेल्या शिंदे आणि होळकर यांना सोडून डाव्या बाजूस चढाई करून शमशेर बहादुरास तोंड दिले होते. त्याचवेळी असे म्हणतात, त्यांनी आपला पराक्रम गाजवून शत्रूला मार देऊन त्यांच्याकडून तोफा जिंकल्या होत्या. अनेकांना त्यावेळी त्यांनी जखमी केले आणि स्वतःही ते जखमी झाले होते. त्याचवेळी मराठी फौजा जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागल्या. पुढे जखमी शमशेर बहादूर हे भरतपूरला आले. तेथील राजा सूरजमल जाट यांनी त्यांची देखभाल केली. पुढे त्यांचे निधन झाले. तेथेच त्यांची कबर बांधण्यात आली. त्यांची पत्नी आणि मुलाचा पेशव्यांनी सांभाळ केला. त्यांच्या वंशजांना बुंदेलखंडात बांद्याची जहागिरी देण्यात आली. बांद्याचे नवाब म्हणजे मस्तानी यांचे वंशज होय. पुढे त्यांच्या सर्व वंशजांनी मराठीशाहीत पराक्रम गाजवला. त्यांचा इतिहास आपल्याला सर्वांना दिसून येतो. धन्यवाद.